Shree Swami Samarth. मृत्यूनंतर आत्मा 24 तासात घरी का येतो? गरुड पुराणानुसार आपण ते माहिती पाहूया. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा अचंबित होतो. त्याला लगेच कळतच नाही की तो देह टाकून गेला आहे. जसे काही क्षणापूर्वी तो जिवंत होता तसंच वाटतं. म्हणूनच तो आपल्या प्रियजनांकडे परत येतो. 24 तासात आत्मा घरी येतो, कारण त्याला आपलं शरीर, आपलं घर, आपली माणसं परत पाहायची असतात. तसेच तो बघतो की त्याच्या जाण्याने सगळे दुःखी आहेत का, पण काही करू शकत नाही. ही वेदना त्यासाठी असह्य असते. त्या 24 तासात त्याचे शरीर अजूनही घरात असतं, म्हणून आत्मा हा त्याच्याभोवती असतो. एक प्रकारचा संबंध टिकून असतो. तसेच गरुड पुराण सांगत असतं की आत्म्याचं पहिलं बंधन असतं माया, म्हणून तो घर सोडत नाही. जर त्या दिवशी घरात शांतता, मंत्र आणि दिवा असेल तर आपल्याला शांती वाटते. पण जर घरात वाद, रडारड, अहंकार असेल तर आत्मा अस्वस्थ होतो आणि अडकतो. त्यासाठी 24 तासात पिंडदान आणि प्रायश्चित्त याचे नियम आहेत, ज्यामुळे आत्म्याला पुढचं मार्गदर्शन मिळतं. घरच्यांनी त्या दिवशी विशेष प्रार्थना करावी, जेणेकरून आत्मा शांतीने पुढे जाईल. आत्मा त्या दिवशी घरभर फिरतो, त्याचे लाडके कपडे, जागा, आठवणी शोधत असतो. कधीकधी तो आरशात आपल्याला दिसतो, पण आपण घाबरतो. हे चुकीचं आहे. त्याच्यासाठी दिवा, उदबत्ती आणि गोड बोलणं हाच खरा सन्मान असतो, कारण तो फक्त आपल्याला भेटायला आलेला असतो. गरुड पुराण सांगतं, आत्म्याला एकच अपेक्षा असते, ती म्हणजे माझं कुणीतरी मला स्मरावं, प्रेमानं बोलावं. तेच जेव्हा आपण त्याच्या आठवणींना शांततेने स्वीकारतो तेव्हा आत्मा मुक्ततेकडे जात असतो. त्याच दिवशी अंत्यसंस्कार पूर्ण होणे गरजेचे असते, म्हणजे देहाशी असलेलं बंधन हे संपतं. आत्मा हा वेळ पाहत नाही, पण भावना ओळखतो. कोणी आठवते का की विसरले हे त्याला कळतं. तसेच गरुड पुराणात स्पष्ट सांगितलं आहे की 24 तास हे आत्म्याचे मुक्तिपूर्व स्थितीचं अंतर असतं.
त्या काळात आपली शुद्ध भावना, प्रेम आणि श्रद्धा आत्म्याला पुढच्या प्रवासासाठी ऊर्जा देत असतात. कधी आपल्याला त्याचं अस्तित्व जाणवतं. सुगंध, थंडी, भावना हे सर्व आत्म्याचं सूक्ष्म रूप असतं. कधी एखादा पक्षी, फुलपाखरू अचानक घरात येतो, हे आत्म्याचं सौम्य दर्शन असू शकतं. तसेच गरुड पुराणात सांगितलं आहे की आत्मा आपल्या प्रियजनांशी शेवटचा संवाद साधायला येतो. त्या दिवशी जर आपण घरात प्रेम, शांती आणि दीप उजवला तर आत्म्याला मुक्ती मिळत असते. पण जर त्या दिवशी रडणं, अन्न न खाणं किंवा राग ठेवणं तर आत्मा अस्वस्थ होतो. 24 तासामध्ये आपण जर त्याचं नाव घेतलं तर त्याला समाधान मिळतं. कोणीतरी अजून आपलंसं किंवा आपलंसं आहे असं वाटतं. त्याच्या फोटोला फुलं वाहणं, आठवणींना आदर देणं हेच त्याचं खरं श्राद्ध असतं. तसेच गरुड पुराण सांगत असतं, आत्मा अजूनही आपल्याला आशीर्वाद देत असतो, विशेषतः जर आपण त्याला शांततेने निरोप दिला तरच. 24 तासांचा हा काळ म्हणजे त्याचं आपल्याकडून अखेरचा निरोप घेण्याचा प्रयत्न. आपण प्रेमाने त्याला म्हणतो, जा, मुक्त हो, तेव्हा तोही समाधानाने आपला पुढचा प्रवास सुरू करतो. आणि म्हणूनच मृत्यूनंतर 24 तासात आत्मा घरी येत असतो.